गार व्हायला जाताना घेऊन
आली असते ना आणि पाणी वेळेवर देणं.
बाई आवडत नाही मिक्स, तो बनवणार आहे.
कोणी सांगितलं बनवायला?
तुमची मम्मी आणि तुम्ही. काही वाटत नाही, जर आपण परफेक्ट असो आणि समोरचा आपल्याला बोलतोय तर आपल्याला राग येणार साहजिक. Guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. सो फायनली मी आले आहे पुण्याला माझ्या घरी. तर सासूबाई आणि दीर पण आले ते माझे. तर तुम्हाला मी सांगते, दीर माझ्यासोबत मला मला खूप कमेंट आल्या की दीर तुझ्यासोबत बोलत नाही का? तर मला तुम्हाला ह्याच्यावर एक्सप्लेनेशन पण द्यायचे आणि काही गोष्टी सांगायच्या आहेत. आणि सासूबाई इकडे आलेले आहेत, तर काही त्यांच्याबरोबर पण गप्पा असणार आहेत. सो हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तुम्ही ठेवा हे बाजूला सारखं, चला बसा तिकडे जाऊ, नाश्ता करा,
चल चल चल,
चला नाश्ता पटकन.
चला
चल.
पाणी तर पिऊ दे की जरा.
<laughs>
बघ की. चला चला.
ना, मी पाणी घेऊन आले असते ना, आले असते ना.
हा,
हे जरा दुधाचं उघडं ठेवते, गार व्हायला जाताना घेऊन.
आली असते ना आणि पाणी वेळेवर देणं.
बाई
फरक असतं त्यात.
हा, फरक असतंय.
देवा देवा देवा.
हा.
देवाला नको बोलू.
सोबत आहे ना त्या माणसाचा चहा एक्स्ट्राच होतो माझ्याकडून.
मग ती घोटायचं मग आपण
मापा मापात घोटत तर नाही ना?
घोटत तर नाही.
कसं खायचं?
ओ ऍपल आहे ताई, ते पण घेऊन जावा, तिथं टाकून द्यायचं.
हा, त्याला खायला.
त्याला आज दुपारी देते की.
हा
हा, खायला द्यायचं थोडं थोडं.
तू बी खात असच.
हा.
आम्ही खातोय ओ, तुम्ही तिकडे आपल्या आई ती आईच असते, किती केलं तरी आई ती आईच असते.
मग
याला नाईट लागली त्याच्यामुळे मला येणं झालं नाही.
आम्ही दादाला
दुसऱ्या दिवशी पटकन म्हणला तयार हो म्हणला, उद्या पटकन
हम्म.
हा हा
जा म्हणला, पहिला पहिला जा.
सारखं फोन करा आम्हाला पडते म्हणा.
कोण? <laughs>
काल रात्री म्हणलं.
आज काय मेनू?
आज वाटाणा, कोबी, फ्लावर जो मी कधीच बनवला नाही, मला बिलकुल आवडत नाही मिक्स, तो बनवणार आहे.
मिक्स. कोणी सांगितलं बनवायला?
तुमची मम्मी आणि तुम्ही.
हा, म्हणलं पोरीला कष्ट नको म्हणलं.
कष्ट नको म्हणजे याला काही कापायला बिपायला कष्ट लागत नाही काय?
हा, निम्म तर मम्मीनेच करून दिलंय.
हा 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 गप बसा, दोन चाकू मारले फक्त. मला म्हटल्या तू बारीक नाही कापायची, म्हटलं अहो बारीक कापते.
हा, बर.
सोडत नव्हत्या, बळबळ सोडवलंय मी त्याला, कळलं का?
हम्म. हा मम्मीने कसला मसाला बनवलाय?
त्याच्यात मम्मीनी खोबरं, टोमॅटो,
सॉरी, म्हणजे तू बनवलाय, मम्मीने सांगितलं ना तुला. काय काय टाकलं सांग.
हा टोमॅटो, खोबरं,
हा, अजून लसूण,
हा
अजून कोथिंबीर, आलं.
हा हम्म.
हे बघ, ते बघ, ते बघ, ते बघ. काय करावं, एवढं घाबरलं कसं व्हायचं का तुझं? ते बघ.
तुझ्या संग बोलायच्या नादात भाजून घेईन. तू काय माझी कामं करायला यायचं नाही मला भाजल्यावर, माझं मलाच करायला लागणार, कळलं का?
हा तेच. हम्म. बर. बर.
हा मम्मीने सांगितलेला मसाला केलाय हो मी.
हा.
खोबरं, टोमॅटो, लसूण, हिरवी मिरची नाही,
हम्म. नाही.
कोथिंबीर आणि आलं, हे सगळं बारीक केलंय.
हा. हा. बर, आता त्यामध्ये पण थोडासा ठेचा टाक की.
थोडासा
हा, तिखटपणा यायला.
लाल तिखट टाकते ना.
लाल तिखट नाही टाकायचं कधी त्याला.
मम्मीच म्हणली की टाक म्हणून.
नाही,
कोबी करायचा आहे, सफेद होईल.
सफेद नाही, हळद टाकायची मग त्याला.
लाल तिखट बोलली मम्मी मला.
बनव बाबा, जसं जसं सांगितलंय तसं बनव.
मम्मीला फोन करून.
मम्मीला फोन लावून देऊ का? हा.
नको बाबा, शिव्या खाईल. मी एकदा विचारले ऑलरेडी कशी बनवू, त्यांना पाहिजे तशी, त्यांना आवडते तशी.
हां.
कारण माझी पद्धत वेगळी आहे, तुम्हाला सांगते मंडळी.
बर. हम्म.
माझी कोबीची भाजी बनवायची वेगळी पद्धत आहे आणि आईला त्यांना पाहिजे ती वेगळी पद्धत आहे.
हम्म. हम्म.
म्हणून सासरी सासूबाई जास्त काम करताना दिसतात, कारण मी जाते 2 दिवसासाठी आणि त्यांची प्रॉपर त्यांची वेगळी पद्धत असते.
हम्म.
आणि बाकीच्या सगळ्यांना सोलापुरी स्टाईल आवडतं आणि मग मी पुणेरी स्टाईल आहे, मला तशा स्टाईलचं करायला आवडत पण नाही आणि ते खायला पण नाही जमत, तरी पण होतंय. आणि मम्मीला माहिती माझे लेकरं उपाशी मरतील जर मी माझ्या स्टाईलने नाही केलं तर. तर मम्मीच करत असते, म्हणून मम्मी काम करताना दिसते.
हम्म. आणि आईच्या हातचं ते आईच्या हातचं असतं ना
बर घ्या, ऐका ऐका, समोरच ऐका आता तुम्ही, समोरच बघा उदाहरण.
शेवटी. हां. येस.
म्हणून मम्मी दिसते. आता मम्मीला त्यांना सगळ्यांना आपल्या इकडे आल्यावर त्यांच्या स्टाईलचं खायला भेटावं म्हणून त्यांनी सांगितलंय तसा मसाला केलाय, त्यांनी सांगितलंय तशी भाजी बनवणार आहे.
येस.
ओके,
मम्मी इकडं का आलीये हे रिझन आम्ही तुम्हाला नंतर न सांगू.
नंतर सांगू मम्मी इकडे का आली ते, नाहीतर मम्मी आली नसती.
यस. त्याचा त्याचा स्पेशल ब्लॉग बनवू आम्ही, ते नंतर निवांत सांगू बसून, आहे की नाही?
हो.
ते ते पण तुमच्यासाठी एक सरप्राईज म्हणून समजा.
नाही रे, नाही नाही गाईस, ते नाही सांगणार आहे, कारण ज्या व्यक्तीबद्दल आहे ते व्यक्तीला नाही आवडत असं शेअर केलेलं, असं सांगितलेलं, त्याच्यामुळं नाही सांगणार आहे. तर ह्याचं काहीच नका ऐकू तुम्ही, काहीतरी कामाला आलेल्या आहेत त्या, बस इतकंच.
बर. हम्म. ओके.
कर बंद. तर गाईज, भाजी रेडी झालेली आहे. माझ्या सासूबाईंनी सांगितली तशी भाजी बनवली आहे, बट थोडंसं चेंजेस तर होणार, बट त्यांनी जो मसाला सांगितला होता तो मी टाकला आहे आणि तशी भाजी करायचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि चपाती पण रेडी झाली आहे. तर आज ना माझ्या सासूबाईंचे भाऊ आणि बहीण पण येणार आहेत, तर मग त्यांच्यासाठी पण एक्स्ट्रा भाजी चपाती बनवून ठेवली आहे मी. तर मी मगाशी आधीला बोलली, त्या व्यक्तीचं काही सांगायचं नाही आहे. आधी बोलला की आई कशासाठी आली हे मी सविस्तर सांगेल. तर ते सविस्तर का नाही सांगायचं, कारण की माझे दीर आहेत ना ते आणि आई आले ते इकडे, तर त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला किंवा काही शेअर करायला. तर ते व्हिडिओमध्ये पण तुम्ही मला कमेंट करता की तुझा दीर तुझ्याशी बोलत नाही आहे का, तर असं काही नाही आहे. माझा दीर माझ्याशी खूप छान बोलतो आणि आमचं छान पटतं. फक्त इतकंच की व्हिडिओमध्ये त्यांना नाही आवडत यायला, म्हणून मी त्यांना व्हिडिओमध्ये घेत पण नाही आणि ते व्हिडिओमध्ये बोलत पण नाहीत. पण मी नक्की एक दिवशी ट्राय करेल की त्यांना व्हिडिओमध्ये घेईल आणि ते बोलतील व्हिडिओमध्ये. तर ते आहेत RTO inspector आणि मुंबईला असतात. सो आता ते सध्या इकडे पुण्यामध्ये आहेत. तर <laughs> आम्ही छान बोलतो, आमच्या छान गप्पा होतात, सगळं होतं, फक्त व्हिडिओमध्ये नाही बोलत आम्ही आणि व्हिडिओमध्ये मी त्यांना घेत पण नाही. <laughs> माझा नवरा आला कॅमेरा पकडायला. नाही, असं नाही छान दिसत आहे, असं नाही छान दिसत. थांबा.
तर मस्त झालेली आहे मिक्स व्हेज भाजी.
येस.
कंटिन्यू.
थांबा, भाजी नीट होऊ दे, नाही तर आई मला कंटिन्यू करेल. हा, अहो सगळे मला कमेंट, 2-3 कमेंट आल्या, त्या आईंनी पण वाचल्या की तुझा दीर तुझ्याशी बोलत नाहीये का. छोटासा पार्ट आला होता एका व्हिडिओमध्ये त्यांचा, तर तो मी कट केलेला आणि त्याच्यावरनं मला कमेंट्स पण आलेल्या की तुझा दीर तुझ्यासोबत बोलत नाही का. तर ते बोलतात आणि खूप छान बोलतात, फक्त इतकंच की त्यांना व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही किंवा त्यांना त्यांचं काही असेल ते शेअर करायला आवडत नाही. सो त्यामुळे ते व्हिडिओमध्ये नसतात. बट मी तुमच्यासाठी सगळ्यांसाठी नक्की त्यांना एक दिवशी व्हिडिओमध्ये घेईल आणि दाखवेल ते स्वतः माझ्याशी बोलताना. आता काय होतं माहिती आहे का, आमच्या व्हिडिओ ना सासरी गेल्यावर मी शूट करत नाही, सगळे व्हिडिओ आदित्य शूट करतो. बरं तुम्हाला सांगते, माझ्या नवऱ्याला व्हिडिओ शूट करायचा जाम कंटाळा आहे, जाम कंटाळा. त्याला जर स्वतःला सांगितलं ना तू बोल म्हणून आणि एक्सप्लेन कर, तर तो आपला असं नाही का कुठंतरी फॉरेनमधनं आल्यासारखा, नाही नाही त त पप्पा तर करतोच, हे असं असतं, हां ते तसं.
त प प.
तर माझा नवरा ना टिपिकल मराठी पुणेरी आ हा असं करून बोलायला जातो. मी त्याला बोलत असते की आपली जी लँग्वेज आहे त्याच्यामध्ये बोलत जा. त्याची सोलापुरी आहे, त्याचा जो ॲसेंट आहे, त्याचा जो टोन आहे बोलायचा तो छान आहे, सगळ्यांना आवडतो, खूप आवडतो. इनफॅक्ट रीलचे व्हिडिओ बनवताना आदित्य बिहाइंड कॅमेरा असतो. सो त्याला त्याचा आवाज ऐकून काल एक कपल हॉस्पिटलमध्ये त्याच्याशी बोलायला थांबलं होतं की तुम्ही व्हिडिओ बनवताना तुमचा आवाज आम्ही ऐकून तुमच्याशी बोलायला आलो, कारण आम्ही तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितलेलं नाही आहे. तर आदित्य बोलला हो. तर त्याचा आवाज खूप छान आहे, तो छान एक्सप्लेन बोलू पण शकतो, बट त्याला कॅमेरा कॉन्शियस आहे, त्याला नाही आवडत असं बोलायला किंवा सोशल मीडिया विडिया ह्याच्याशी त्याचा काहीच संबंध नव्हता. तो संबंध सगळा माझ्यामुळे आलाय आणि मला सपोर्ट करतोय, तेच मला खूप आहे. तर तो नाही बोलत, त्यामुळे काय होतं, सासरी गेलं का तो ना त्याला जेव्हा वेळ भेटतो आणि जेव्हा तो अवेलेबल असतो ना तेव्हा येतो कॅमेरा घेऊन. आणि मोस्ट ऑफ the जेव्हा ना आई किचनमध्ये असतात तेव्हा तो कॅमेरा घेऊन येतो, कारण तेव्हाच कंटेंट भेटतो आणि तेव्हाच आई मला बडबड करतात आणि मी आपली माझे चाळे करत असते किंवा त्यांची पद्धती बाकी काही ज्या गोष्टी आहेत छोट्या मोठ्या त्या सगळ्या ते मला सांगत असतात. बरं, मी बिलकुल पण संसारिक <laughs> नाही आहे. मला असं हे प्रॉपर पाहिजे ते प्रॉपर पाहिजे असं नाही होत माझं.
भाजी जळती.
प्रत्येक गोष्टीचं एक ठराविक ठिकाण असतं किंवा एक ठिकाणी एक बाजू असते, ती व्यवस्थित जिथल्या तिथे आणि प्रॉपर असं माझ्याकडनं नाही होते. हे माझी चूक आहे आणि हे मी मान्य करते आणि ते मला जमत पण नाही आहे. सो मला काही वाटत नाही. जर आपण परफेक्ट असो आणि समोरचा आपल्याला बोलतोय तर आपल्याला राग येणार साहजिक आहे, बट परफेक्ट नसताना कोणी बोलत असेल तर ठीक आहे. आणि एखाद्या दोन चार गोष्टी एक्स्ट्रा होऊन जातात तर आपण काही बोलू पण नाही शकत. सो मला काही नाही वाटत, ठीक आहे, मी चिल हां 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 करून घेते, असं नाही आहे काही. तर छान आहे. तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं होतं की माझा धीर बोलतो की नाही माझ्याशी, खूप छान बोलतात ते आणि खूप छान चाललंय आमचं. सो कमेंट करणाऱ्यांना हे रिप्लाय होते आणि मी आयडीचे नाव पण नाही वाचले, बट छान कमेंट होती आणि मला त्याच्यावर तुम्हाला बोलायचं पण होतं, कारण खूपदा असं होतं की ते येत नाहीत व्हिडिओमध्ये आणि मलाच असं होतं की अरे यार आता एका माणसाला लपवावं लागतंय, अरे यार आता दादा तिथं आहे, आता व्हिडिओ तिथे नाही काढायचा आहे, ते असेल तर पटकन कॅमेरा मी फिरवून घेते. तर असं होतंच आमच्याकडे तिकडे गेल्यावर. All okay.
दीर आणि जाऊबाईंची चांगली घनिष्ठ मैत्री आहे.
दीर आणि जाऊबाईंची नाही रे, असं कसं?
जाऊ ना तुझी ती.
दिराणी, सॉरी सॉरी हिंदी, अरे यार सॉरी सॉरी सॉरी. ते माझ्यासोबत ना पंजाबी आहेत माझ्या कलिग, तर त्या दिराणी दिराणी बोलतात, त्यांच्या दिराणीचं सांगत असतात ना, तर मी जाऊबाई हा शब्द जरा असा विसरून जाते आणि दिराणीच लक्षात राहतो माझ्या.
हम्म. हा. <laughs>
तर मंडळी, असं आहे सगळं. आणि तुम्हाला सांगते, आई बोलल्या ना आता व्हिडिओमध्ये की तुमचं ऑपरेशन झालं तेव्हा मी उपाशी होते.
हा.
जेवल्या नव्हत्या म्हटल्या त्या तिकडे. सो आता तुम्हाला सांगते, आता मला जायचं आहे ऑफिसला. मी मस्त भाजी केली, आईंनी सांगितलं तसं फ्लावर, कोबी आणि वटाणाची भाजी केली आहे मिक्सवाली, जी आईने मला सांगितली होती रेमेडी तसेच. आणि चपात्या बनवल्या ते. आता मी टिफिन भरते, माझं आवरते आणि जाते मी ऑफिसला.
येस.
आता मी जाते आवरून लॅबला, काम तर करायलाच पाहिजे. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा कमेंट करून आणि खूप सारं प्रेम द्या. आणि एक्स्ट्रीमली सॉरी, मला कमेंट्स येतात की सासूबाई काम करतात आहे आणि तू उभी असते तिथे. तर मान्य आहे मला, मी किचनमध्ये ना जरा जरा कमी असते, पण मी बाकीचे जे वरचे वरचे कामं असतात, साफसफाई किंवा भांडे वगैरे हे सगळं करत असते आणि चपाती भाजणं वगैरे करते. पण ह्या वेळेस काय झालं आहे माहिती का, प्रत्येक वेळेस ना कुठं ना कुठं गेलो. ह्या वेळेस गेल्यावर पहिल्या दिवशी तर रात्री सकाळी पहाटे 5 वाजता उठलो होतो, म्हणून थोडंसं लेट झालं उठायला, तोपर्यंत आईंनी आवरलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून देवाला दर्शनाला जायचं होतं. सो दुसऱ्या दिवशी पण फक्त वरवर काहीतरी करताना दिसली आणि मी गेली आहे बाहेर. आणि तिसऱ्या दिवशी संक्रांत होती, तर संक्रांतीचं सगळं बाकीचं आई मला म्हटल्या मी पुरणपोळी करते, तोपर्यंत तू बाकीचं आवर. तर बाकीचं आवरलं, परत माझा नटापटा झाला, व्हिडिओ वगैरे झाले, मी बाहेर गेले पूजा करायला, पूजा करून आले. आणि रात्री सकाळीच पुरणपोळी केलेली खाल्ली. आणि चौथ्या दिवशी लवकर उठून आम्ही पुण्याला आलो आहे, कारण खूप इम्पॉर्टंट काम होतं जे की मी तुम्हाला नाही सांगू शकते व्हिडिओमध्ये, बट ते खूप इम्पॉर्टंट असं काम करायला मी सकाळी लवकर उठलो होतो आणि लवकर आलो. सो असं झाली सगळी जर्नी सासरची माझ्या. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. अजून खूप सारं बोलायला आहे, पण मला लेट होतं आहे आणि मग लेट झालं की परत करेक्शन बिरेक्शन सगळं वाढतं, रात्री लेट यायला होतं, रात्री येऊन परत स्वयंपाक वगैरे करायचा, टिफिन द्यायचा, हे सगळं काम आहे आता मला सध्या तरी. तर ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. Bye bye, love you.